हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आता संध्याकाळ झालेली आहे. दिवसभर काय व्हिडिओ नाही काढला, कारण की आवरत होती किचन वगैरे सगळं मस्त असं. खालचं वरचं सगळं आवरलं, इकडं फ्रीज पण आवरलं. छान असं आमचीवाली खोली आणि किचन वगैरे सगळं कसं थोडं खराब झालं म्हणून आवरलं. इकडे छान अशी वाटाण्याची भाजी केली आहे. वाटाणा, लसूण, कोथिंबीर टेचून टाकली, मीठ, मसाला, तेल आणि शेंगदाण्याचं कूट एवढं टाकून छान अशी थोडीच भाजी केली आहे, कारण कारण की सकाळची पालकाची भाजी केलेली आहे. आईना आपा रानात गेली, त्याच्यामुळं व्हिडिओ काही काढणं पण झालं नाही. आणि बाळ माझ्याकडे असल्यामुळं त्याला सांभाळत सांभाळत, तिला सांभाळत सांभाळत, सॉरी, काम करत करत उशीर झाला. तर असू दे, अजून भाकरी करायची आहेत, भात करायचा आहे, पण म्हणलं अगोदर एक व्हिडिओ काढा छान असा. तर सगळ्यांची संक्रांत वगैरे झाली, सगळं म्हणजे सगळं नटायचं थटायचं झालं. आता आता नाही काही, आता दुसरा सण येईपर्यंत. तर असू दे, आईचं ना आप्पांचं काय चाललंय ते पण आपण बघूया. काय चाललंय बघितलं का? रोज असंच असतं है ना हो?
मग काय करायचं?
तर हाय बाळ आमचं लई येड आहे, राहतच नाही. बरं नाही, हुशार आहे हुशार तो. काय काय झालं? काय ग, काय घ्यायचंय वे? इतके वेळ आप्पांकडे होती, आता आप्पांनी आईकडे दिली. आता आईची बारी झाली की आप्पांची. तू दमवती ना सगळ्यांना? आ दमवती ना? माहिती की मला. दमवती. तर असू द्या, तुला भाजी खायची का? वाटाण्याची भाजी केली मी.
खायची ना.
बाकी करायची का? बाकी बाकी करायची का तुला? नको वय करायची. तर सगळं खायचं असतं तिला. आता शिकती थोडी, 6 महिन्याची पण नाही झाली अजून. कधी चारायचं वाय तिला?
चारायची, खायला लागले.
हम्म हम्म तर खायला लागलं चारायचं आता. आणि नाही खात आणि 2 एक महिन्यांनी खाईल मला वाटतं.
अजून दात उगवायचं, मग चारायचं तिला.
दात उगवायचं, मग बिस्किट फोडून खायची. हा, तर तुम्ही सांगा कमेंट करून काय चारू शकतो आता ह्या 6व्या महिन्यात. छोटस नाजूक आहे ना बाळ. बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय कर, बाय बाय, नमस्कार. जेवला का तू? कधी म्हणायची चिवणी सारखं?
स्वयंपाक झाला का?
स्वयंपाक झाला का सगळ्यांचं? जेवण करायला या. Bye bye.